नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते निरूपा म्हणत असते की मोलकरी मुलगी मला सून म्हणून अजिबात चालणार नाही आहे, मी निघाले इथून. त्या क्षणी आता पंकज लगेच जागेवरती उठून उभी राहतो आणि म्हणतो, पण मला मान्य. अगं आई, असं काय करते मम्मा, तुला कळत कसं नाही आहे? बाबा सांगतायत ना, तिने कुणाची तरी मदत केली म्हणून तिने तिथे काम केलं. आणि हो, कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, मदतीपेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नसतं. बघ, तिने एवढं मोठं घर सांभाळलं आहे, एवढी मोठी जिम्मेदारी आहे तिच्यावरती, पण तिचा चेहरा बघ किती हसतमुख आहे. मग विचार कर ना, पुढे जाऊन ही मुलगी आपल्या घरात आल्यानंतर आपलं घरसुद्धा किती आनंदमय होईल. विचार कर मम्मा तू. आणि हो, अशीच हुशार मुलगी आणि कायम साथ देणारी मुलगी जर माझ्या आयुष्यात आली तर माझं किती भलं होईल मम्मा, याचा विचार कर. आणि आपण बघितले, बरीचशी मोठी माणसं पडेल ती कामं करून समाजात खूप मोठं नाव कमवलं आहे आणि आज ती आपले आदर्श आहे. तशीच मीरा पण खरंच या घरचा आदर्श आहे. आणि ही मीरा जर माझ्या आयुष्यात आली तर माझा बिझनेस अगदी व्यवस्थितपणे सांभाळू शकते. इनफॅक्ट आम्ही दोघं मिळून बिझनेस करू शकतो, हो की नाही? मग आता निरूपाला लगेच आठवतं की बबड्याने तिला घरी सांगितलेलं असतं की हे लग्न तो फक्त फंडाचे पैसे मिळवण्यासाठी करतोय आणि तशी मला एक हक्काची मोलकरीण मिळेलच. त्यामुळे आता निरूपा गप्प बसून घेते. तर आता लगेच पंकज उठून उभी राहतो आणि म्हणतो, मला मीरा पटलेली आहे, त्यामुळे बाबा आता हे लग्न ठरवायचं नाही, लवकरात लवकर झालंच पाहिजे. आता मात्र मीराच्या आईला, राजमधू या सर्वांना खूपच आनंद होतो. तेव्हा त्या लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो हो हो, उशीर कशाला करायचा, चला चला आपण बघण्याचा कार्यक्रम करून घेऊया. तेव्हा निरूपा म्हणते, थांबा, मला आधी मुलीला काही प्रश्न विचारायचे ते विचारू द्या. मग आता लगेच त्या मीराला समोर बोलवतात. तेव्हा आता मीरा म्हणते, हो हो विचारा, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील ते विचारा. तेव्हा निरूपा बोलते, किती शिक्षण झालं आहे तुझं, शिकलेली आहे की नाही, शाळेचं तोंड बघितलं आहे की नाही? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी 12वीपर्यंत शिकले. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय फक्त 12वी? अरे बापरे, किती अडाणी आहे. तेव्हा त्या लगेच सुधाकर म्हणतो, अगं निरूपा, असेल ती कमी शिकलेली, पण जगाचं शिक्षण तिने आपल्यापेक्षा जास्त घेतलं आहे बरं का. मग आता निरूपा लगेच सुधाकरला बोलते, तुम्ही जरा गप्प बसाव, मी प्रश्न विचारते ना. मग आता दुसरा प्रश्न विचारला जातो, जर आपल्याला भूक लागली तर 5 मिनिटात तू काय बनवशील? तेव्हा मीरा म्हणते, 5 मिनिटात मी वरण भात बनवेल, लिंबू पिळून खूप छान मस्त लागतं. तेव्हा त्या लगेच निरूपा म्हणते, काय वरण भात? वरण भात सोडून बनवणार तरी काय आहे, दुसरं काही माहितीच नसेल ना, आणि त्यात लिंबू, शी. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, अगं निरूपा, वरण भातापेक्षा पूर्ण ब्रह्म दुसरं अन्नच नाही आहे.
पंचपक्वान्न जरी खाल्ला ना तरी वरण भात खाल्ल्याचं सुख मिळत नाही. तुला आठवतं लहान बाळांना भूक लागल्यानंतर सगळ्यात आधी त्याची आई काय देते? वरण भातच देते ना, कारण ते पूर्ण ब्रह्म अन्न आहे. आता मात्र मीराला लगेच हसू येतं, कारण प्रत्येक वेळेस हे काका आपली बाजू घेत आहेत याचं तिला समाधान वाटत असतं. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, ठीक आहे, तिसरा प्रश्न, अचानक जर घरी एखादा पाहुणा आला आणि त्याच्या ताटात जर तुला गोड वाढायचं असेल तर तू काय वाढशील? तेव्हा मीरा म्हणते, मी गुळाचा खडा ठेवेन. तेव्हा निरूपा म्हणते, अगं ए बाई, काही मिठाई वगैरे काही माहिती आहे की नाही तुम्हाला? गुळाचा खडा काय ठेवणार आहे, शिरा करते असं काही म्हणायचं ना. तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, अगं निरूपा, आपल्याकडे पद्धत आहे ना गोड पाणी देण्याची, मग बघ संस्कृती टिकवणारी पोरगी भेटणार आहे तुला सून म्हणून, विचार कर. तेव्हा लगेच आता पंकज बोलतो, हो हो हो, एकदम बरोबर बोलतायत बाबा. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, मग उशीर कशाला करायचा, चला आता लगेच मुहूर्त काढून घेऊया. ते लगेच पिशवीतून पंचांग काढतात. तेव्हा निरूपा बोलते, म्हणजे तुम्ही पंचांग घेऊन आलायत? तेव्हा लगेच सुधाकर म्हणतात, हो, मग कशाला उशीर करायचा आहे, शुभकार्याला वेळ कशाला. आता लगेच सत्याचे बाबा पंचांग उचकतात आणि पुढच्या आठवड्यातच खूप चांगला मुहूर्त आहे असे सर्वांना सांगू लागतात. तेव्हा मीराची आई बोलते, काय पुढच्या आठवड्यात? नाही नाही ओ दादा, आम्हाला कसं जमेल हो, एवढी सगळी तयारी कशी होईल पुढच्या आठवड्यात? तेव्हा लगेच पंकज म्हणतो, तुम्हाला काही तयारी करण्याची गरज नाही आहे काकू, सगळी तयारी करू आम्ही, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. माझ्या पप्पांनी तुम्हाला शब्द दिलाय ना, मग हे लग्न लवकरात लवकर व्हायलाच हवंय. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, पंकज, मीरा, तुम्हाला दोघांना काही एकमेकांशी बोलायचं असेल तर बोलून घ्या. तेव्हा निरूपा बोलते, काय आता ही पोरगी आणि पंकज काय बोलणार आहे? तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो मलाही त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय आता तू नवरदेव मुलाला प्रश्न विचारणार? अगं काय विचारणार आहेस तू त्याला? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, अगं निरूपा असं काय करते, आजकालची मुलं आहे, बोलतात एकमेकांना, काय असेल मनातलं सांगू दे ना त्यांना, बोलू दे. असे म्हणून आता ते दोघेही बाहेर जातात. तर आता पंकज आणि मीरा दोघेही एकमेकांशी बरोबरच बोलायला जातात. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, नाही तुम्ही बोला आधी. तेव्हा मीरा म्हणते, हे लग्न ना मला खरं तर करायचंच नव्हतं, पण काकांचा शब्द राखण्यासाठी आणि आईची इच्छा म्हणून मी हे लग्न करते. आता मात्र पंकज म्हणतो, अरे बापरे, फिल्मी डायलॉग मारते की काय आता, तुम्ही लग्नाला नकार द्या, ही मुलगी मला पसंत नाही असं जाऊन सांगा. तेवढ्यात आता सोसायटीतील दोन लहान मुले येतात आणि म्हणतात, ते मीराताई तुमच्या घरी पाहुणे येणार होते ना, तुम्ही आमच्या खुर्च्या नेल्यात ना, मग हेच का ते पाहुणे? तेव्हा मीरा त्या मुलांना म्हणते, आम्ही इथे महत्त्वाचं बोलायलो ना, जा तुम्ही खाली जाऊन खेळा, असे म्हणून त्यांना बाहेर पाठवते. तेव्हा मीरा बोलते, आता तुम्हाला काय बोलायचं असेल, काय विचारायचं असेल ते विचारा. पंकज म्हणतो, म्हणजे तुम्हाला हे लग्न करायचं नाही असं सांगायचं आहे का मला? तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही, आधी असं मत होतं, पण आता माझं मत बदललं आहे. आता मी या लग्नाला तयार आहे, पण हो, माझी एक अट आहे. तेव्हा पंकज म्हणतो, कसली अट? तेव्हा मीरा म्हणते, लग्न झाल्यानंतरही मी काम करेन आणि मी कमवलेले पैसे मी माझ्या घरच्यांना देईल. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, अरे वा, यात काहीच प्रॉब्लेम नाही. मला पण असं वाटतं एखाद्या मुलासारखं प्रत्येक मुलीने आपल्या घराची जबाबदारी घेतली पाहिजे, सगळं काही आपल्या घरासाठी केलं पाहिजे. आणि हो, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका मीराजी, सगळं काही ठीक होईल. तेव्हा मीरा म्हणते, तुमच्या बाबांनी मला एका कागदावरती लिहून दिलं होतं की लग्न झाल्यानंतर तुम्ही माझ्या घरची सगळी जबाबदारी घेताल. तेव्हा लगेच आता पंकज बोलतो, हो, एकदा का लग्न झालं ना तुमच्या आईला एक जावई नाही तर एक दुसरा मुलगा मिळणार आहे. मी या घरची एकदम व्यवस्थितपणे काळजी घेईल, तू कसलंही टेन्शन घेऊ नको मीरा. आणि हो, माझ्या बाबांनी तरी तुला कच्च्या कागदावरती लिहून दिले, मी स्टॅम्प पेपरवरती तुला लिहून देतो. तर मीरा म्हणते, नाही नाही हो, या सगळ्याची काही गरज नाही आहे. आता पंकज म्हणतो, काहीही करून लवकरात लवकर हे लग्न व्हायलाच हवं, कारण खरंच मीरा मला तू खूप आवडली खरंच. तेव्हा आता मीरा म्हणते, चला मग जायचं का आतमध्ये, नाहीतर अजून कोणीतरी यायचं. तर इथे आता निरूपा आतमध्ये मनाशीच म्हणत असते, काय बोलत असतील दोघेजणं, ही पोरगी माझ्या बबड्याला काही पट्टी तर पडवणार नाही ना साध्या भोळ्याबाई माझ्या पोराला. नाही नाही, एकदा सून म्हणून येऊ दे हिला घरात, मग हिची कशी शाळा घेते ना बघतेच मी. तेवढ्यात आता पंकज आणि मीरा आतमध्ये येतात. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, काय झालं, काय निर्णय घेतला मग? तेव्हा लगेच मीरा आता आपल्या आईकडे बघते आणि म्हणते, मी या लग्नाला तयार आहे. आणि आता पंकजही म्हणतो, मीही या लग्नाला तयार आहे. आता सर्वांना खूपच आनंद होतो. तेव्हा मीराची आई लगेच मीराजवळ येते आणि तिला मिठी मारते. तेव्हा मधू म्हणते, अरे बापरे, मीराताई आधी तर खूप नाही नाही म्हणत होती, पण आता जीजूंना बघितल्यानंतर लगेच कशी पटकन हो म्हणाली. तेव्हा आता लगेच मधू म्हणते, हो मग आमची जीजू आहेच खूप भारी. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, तुमचे जीजूच नाही, तुमची मीराताई पण खूपच भारी बरं का, खूप छान मस्त. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा बोलतात, मी ना पटकन बाहेर जाऊन आजीला फोन करून कळवतो, तुमचं चालू द्या. तेव्हा निरूपा म्हणते, काय गरज आहे आजीला फोन करण्याची? तेव्हा आता लगेच बाहेर येऊन सत्याचे बाबा सत्याला फोन लावतात आणि म्हणतात, अरे सत्या, तुला एक आनंदाची बातमी द्यायची. तेव्हा सत्या म्हणतो, काय बातमी बाप? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे आपल्या पंकजचं लग्न फिक्स झालं आहे, ही आनंदाची बातमी सांगायची होती, तू ये पटकन इकडे. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय लग्न फिक्स झालं, ती पोरगी हो म्हणाली, अशी कशी लग्नाला तयार झाली? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, असं काय बोलतोय सत्या, तुला सांगितलं नाही इकडे म्हणून, लवकर ये. आता मात्र लगेच सत्या रिक्षा वळवतो. तर पाठीमागे एक रिक्षेत माणूस बसलेला असतो. तो म्हणत असतो, अरे तू युटर्न का वळवलाय, मला पुढे जायचं आहे, चल लवकर पुढे जायचं आहे. पण मात्र सत्या त्याचं काही ऐकून घेत नाही. तर इकडे बाहेर सर्वजण निघालेले असतात. तेव्हा लगेच आता त्याची रिक्षा तिथे येते. तेव्हा तो माणूस रिक्षेतून उतरतो आणि म्हणतो, ए बाबा, तू डोक्यावर पडलाय का, मला तिकडे मार्केटला जायचं होतं, तू इकडे युटर्न का वळवला, इकडे का आलास? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ, बापानी बोलवलं होतं मला माझ्या. तुझ्या बापाने जर तुला बोलवलं असतं तर तू गेला नसता का? ते लगेच तो माणूस बोलते, बापाला मध्ये आणायची काही गरज नाही आहे, सांगून ठेवतो. चल मला तिकडे सोड, मला मार्केटच्या पुढेही जायचं आहे. तेव्हा सत्य म्हणतोय, डोसक्याची मंडई करू नको, तुला जिकडे जायचं आहे तिकडे जा, जिथे जायचं आहे ना तिथे जाऊ शकतो, मी काही तुला अडवलं आहे का, जा. तेव्हा तो माणूस म्हणतो, तू असं ऐकणार नाही, थांब मी पोलिसांनाच बोलावतो. तेव्हा त्या लगेच तो पोलिसांना फोन करणार, ते सत्याचे बाबा पुढे येतात आणि म्हणतात, अहो अहो काका असं नका करू, प्लीज ऐका, हे घ्या पैसे आणि तुम्ही दुसरी रिक्षा करून जा, प्लीज ऐका. आता मात्र लगेच तो माणूस बोलतो, हे काकामध्ये पडायला ना म्हणून सोडतोय तुला, नाहीतर तुझी गुंडागिरी खपवून घेणार नाही. तेव्हा सत्या म्हणतो, चल चल निघ निघ इथनं. सत्याचे बाबा लगेच सत्याची ओळख सर्वांबरोबर करून देतात आणि म्हणतात, हे बघ तुझ्या भावाचं पंकजचं लग्न ठरलंय मीराबरोबर. आता मात्र सत्या लगेच हसू लागतो आणि लगेच पंकजला मिठी मारतो आणि म्हणतो, भावा लग्नाच्या शुभेच्छा बरं का तुला, असे म्हणून आता मिठी मारतो. तेव्हा आता लगेच पंकज हळूच त्याला म्हणतो, मला भाऊ म्हणू नको, मी तुझा भाऊ नाही आहे. तेव्हा त्या लगेच तो मीराजवळ जातो आणि म्हणतो, वहिनी तुम्हालाही अभिनंदन लग्नाचं, खूप तयारी करायची असेल ना, चल बाप पटकन. तेव्हा निरूपा म्हणते, हो असं काय करताय, आपण पंकजच्या गाडीने आलो होतो ना. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, पण मी ना आता रिक्षेने येतो, तुम्ही जा. तर पंकज आणि निरूपा लगेच तिथून निघून जातात. पण मात्र इथे सत्या रिक्षा चालू करत असतो, त्याला रिक्षा चालूच होत नाही. तेव्हा तो रिक्षेला म्हणतो, आता काय तुझा पण पाय निघा ना का इथनं. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे सत्या काय झालं, स्टार्ट होती की नाही? तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही होती होती. तेवढ्यात आता मीरा त्याच्याजवळ येते आणि बघते तर त्याने चावी फिरवलेलीच नसते. तर आता मीरा लगेच सत्याच्या रिक्षाची चावी फिरवून देते आणि बटन दाबते, तर रिक्षा चालू होते. आता मात्र मधू, राज सर्वजण हसू लागतात. मग सत्या तिथून निघून जातो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सुजित कुमारची माणसे त्याला सांगतात, बॉस त्या पोरीचं लग्न ठरलंय. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, म्हणजे या पोरीला एवढी घाई झाली आहे लग्नाला, मीरा आता बघ मी काय करतो, सोडणार नाही तुला. तर इकडे आता सत्या आणि त्याचे बाबा मीराच्या घरी आलेले असतात. ते सत्याचा बॉल हातून खाली पडतो, तर तो दादांच्या फोटोखाली पडल्यामुळे सत्या वाकून तो बॉल घेतो आणि उभी राहणार, तेच दादांचा फोटो त्याच्याकडून खाली पडतो. आता मात्र मीरा सर्वजण सत्याकडे रागाने बघू लागतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.